नगरपंचायतीचा रणसंग्राम आहे तो आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आणि या ठिकाणी बघताय कशा प्रकारे रॅली निघालेली आहे आणि स्वतः नितेश राणें सहभागी झाले. साहेब, काय सांगाल की राणे साहेबांच्या विचाराचं सरकार इथे येईल तो जवळजवळ स्पष्ट आलेलं आहे. नगरपंचायतीवर कशा प्रकारचं एकूण वातावरण दिसतंय?
मला असं वाटतं लोकांना परिवर्तन हवं आहे. वर्षानुवर्ष असलेले प्रश्न कुठल्याही मार्गाने सुटत नसताना लोकांना दिसत आहे. एका कुटुंबाला फक्त लोकांनी मतं देऊन, पदं देऊन फक्त मोठं करत राहायचं, पण आमच्या शहरामध्ये काही परिवर्तन नाही, प्रश्न काही सुटत नाही आहे, मुद्दे काही पुढे जात नाही आहेत. म्हणून आज मतदारांमध्ये भेटत असताना एवढंच वातावरण की आता आम्हाला आमच्याबद्दल विचार करायचा आहे, स्वतःबद्दल विचार करायचा आहे, आमच्या मुलाबाळांबद्दल विचार करायचा आहे आणि आमच्या हक्काच्या शहराबद्दल विचार करायचा आहे. म्हणून मला एवढा विश्वास आहे की ह्या सात तारखेला लोक योग्य तो निर्णय घेतील आणि सात तारखेला शहरामध्ये शहराची परिवर्तनाचा जो मार्ग आहे तो सुरुवात.
तर नक्कीच तुम्ही म्हणताय की एकाच कुटुंबाला ही सत्ता दिली गेली. बाजारपेठेचा विकास बघितला तर रखडलेला होता. कशा पद्धतीने तुमची सत्ता आल्यानंतर बाजारपेठेचा विकास आहे तो केला?
प्रामुख्याने आमची ही बाजारपेठ, कणकवलीची बाजारपेठ ही मा सिंधुदुर्गाच्या विकासासाठी फार महत्त्वाची बाजारपेठ. कणकवलीच्या बाजारपेठेचं दरडोई उत्पन्न किंवा शहराचं दरडोई उत्पन्न हे नाशिक शहरा एवढं आहे. म्हणजे ह्या शहर मा बाजारपेठाचं एवढं महत्त्व आहे. आणि तसं असताना ज्या पद्धतीने या बाजारपेठमध्ये वाहतूक कोंडी होते, लोकांना चालण्यासाठी जागा नसेल, आता ग्राहक दुकानांकडे दुकानांकडे चालत असताना अगर त्यांना व्यवस्थित जागाच अगर चालायला भेटली नाही तर ते इथे येऊन खरेदी काय करणार आणि आमची बाजारपेठ काय फुलणार. म्हणून हे सगळे विषय नियोजनबद्ध करण्यासाठी आमच्याकडे आखलेले प्लॅन आहेत, आमच्याकडे आखलेले काही नियोजनबद्ध कार्यक्रम आहेत. ती संधी अगर लोकांनी मला दिली सात तारखेला, मी तुम्हाला विश्वास देतो या बाजारपेठेचं चित्र मी निश्चित पद्धतीने बदलून दाखवीन, एवढं आपल्या माध्यमातून जनतेला विश्वास देतो.
साहेब, शेवटी एकच की तुम्ही देवगड आणि वैभववाडीचा एक विकास केलात, कशा पद्धतीने तुमची कणकवलीची पण एक तुमच्या स्वप्नातील नगरी बनवू शकाल?
एक तुम्हाला सांगतो गावकर, ही सगळ्या गोष्टी शक्य असतात, फक्त राजकीय इच्छाशक्ती ही फार महत्त्वाची आहे. आज देवगड जामसंडे शहराबद्दल पण लोक असेच नकारात्मक पद्धतीने बोलायचे, तिथे पण असेच एका कुटुंबाची सत्ता वर्षानुवर्षे होती. लोकांनी मला दोन वर्षा अगोदर संधी दिली आणि अवघ्या दोन वर्षामध्ये लोक बदल दिसत आहे लोकांना. मी फक्त बोलत बसलेलो नाही आहे, पण प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन विरोधी पक्षाचा आमदार असताना आपण आतापर्यंत पावणे चार कोटी निधी तिथे आणलेली आहे, स्वखर्चाने तिथे माझे प्रकल्प उभे करतोय. म्हणून मनात इच्छाशक्ती असली तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. हे जसं मी देवगड आणि वैभववाडी शहरांमध्ये करून दाखवलं, म्हणून लोकांनी, कणकवलीच्या शहराच्या लोकांनी मला पाच वर्ष ह्या शहरामध्ये काम करण्याची संधी द्यावी, मी तुम्हाला विश्वास देतो हे पूर्ण चित्र मी बदलून दाखवतो.
नक्कीच आपण बघताय की नितेश राणें यांनी अशा प्रकारचं आवाहन केलं की फक्त मला पाच वर्षे सत्ता द्या, मी कणकवली शहराचा चेहरा मेहरा बदलून दाखवेन. कॅमेरामॅन राजा दळवीसह विकास गावकर, Kokan Now, कणकवली.